हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2025 ची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या एक्झामची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत तुम्हाला 1700 पदांची मोठी भरती, तलाठी भरती होणार आहे. तर अभ्यासाला सुरुवात करा, कारण जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करणार नाही तर तुमचं तलाठी बनण्याचं स्वप्न मागे राहू शकतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करा. काय आहे ही भरती, कोणी दिली आहे न्यूज, अगदी ऑथेंटिक माहिती मी तुम्हाला देणार आहे आणि 101% डिसेंबर महिन्याच्या अखेरीला तुम्हाला 1700 पदांची तलाठी भरती होणार म्हणजे होणार. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या ठिकाणी योग्य आणि क्वालिटी ऑथेंटिक माहितीच दिली जातं. बघा तर मग विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले बातमी दिली आहे लोकमतनी. सध्यावरच्या चक्रा कमी होणार, म्हणजे ज्या तुमच्या ज्या ऑफिसमध्ये चक्रा आहे ते आता कमी होणार. तलाठ्यांची 1700 पदे काय भरली जाणार, 1700 पदे भरली जाणार आहे. बघा, राज्याला सर्वाधिक महसूल मिळवून देणाऱ्या महसूल विभागात तलाठ्यांच्या हजारो पदांची रिक्तता गेल्या काही वर्षांपासून भासत आहे. सध्या एका तलाठ्याकडे 3 ते 5 गावांचा कारभार असल्याने कामाचा ताण वाढलेला आहे. मात्र डिसेंबर अखेर, बघा खुशखबर, डिसेंबर अखेर राज्यभरात 1700 पेक्षा अधिक पदांची भरती होणार असून यामुळे महसूल प्रशासनातील कामकाज अधिक सुलभ आणि गतिमान होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा बरं. डिसेंबर अखेरीस तलाठ्यांची 1700 पदे भरली जाणार. राज्य शासनाने महसूल विभागातील रिक्त तलाठी पदे भरण्याची तयारी सुरू केलेली आहे, म्हणजे तयारी सुरू सुद्धा झालेली आहे. महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर 2025 अखेरीस भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. म्हणजे महसूल डिपार्टमेंटच्या प्रमुखांनी ही माहिती दिली आहे, बरोबर. राज्यातील सर्व जिल्ह्यातील रिक्त पदांचे आकडे निश्चित झाले असून मंजुरी प्रक्रियेसाठी अंतिम टप्प्यामध्ये आहेत. म्हणजेच काय, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तलाठ्यांच्या जागा रिक्त आहेत हे आता सरकारकडे गेले आणि सरकार आता ते अंतिम टप्प्यात देणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांना दिलासा, अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाचं रान केलं त्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची दिलासा देणारी ही बातमी आहे. दरवर्षी हजारो विद्यार्थी तलाठी भरतीसाठी अभ्यास करतात, मात्र गेल्या 2 वर्षापासून मोठ्या प्रमाणावर भरती न झाल्याने उमेदवारांमध्ये नाराजी होती. नव्या भरतीच्या निर्णयामुळे या तरुणांना मोठा दिलासा मिळाला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थी या भरतीकडे आशेने पाहत असतात.
लक्षात घ्या, तलाठी भरती काय करत आहे ते आता 3 ते 5 गावांचा कारभार करत आहे, पण एक गाव एक तलाठी अशी संकल्पना आता रुजत आहे, म्हणून आता मोठ्या प्रमाणामध्ये तलाठी भरती होणार आहे, बरोबर. जिल्ह्यात तलाठ्यांची 20 रिक्त पदे आहेत, म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये 20, असेच महाराष्ट्रातील पूर्ण जिल्हे काढले तर 1700+ जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. तलाठी नागरिकांची कामे वेगाने आता मार्गी लागणार. नवीन तलाठी रुजू झाल्यानंतर महसूल विभागातील कामकाजाच्या वेग वाढेल. नागरिकांना 7/12 उतारे, प्रमाणपत्र, जमीन मोजणी, वारसा नोंदी यासारख्या कमी वेळात मिळतील. विशेषतः डिजिटल महसूल गोळा सेवांच्या अंमलबजावणीची गती मिळेल. म्हणजेच काय, आता सरकारी कर्मचारी आणि जे सरकारी वातावरण असतं ग्रामीण भागामध्ये ते आता मोठ्या प्रमाणात काय होईल, योग्य पद्धतीने काम करेल. महसूल सेवकात तलाठी भरतीत राखीव जागा. महसूल सेवकांना या भरती प्रक्रियेत राखीव कोटा देण्यात येणार आहे. महसूल विभागाला अंतर्गत काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना सेवा अनुभवाच्या आधारे संधी दिली जाणार आहे असल्याने त्यांच्या उत्साहाचे वातावरण वाढलेले आहे. आणि ही राज्य सरकारकडून डिसेंबर अखेरीपर्यंत भरती सुरू होणार आहे. तर माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा, जेणेकरून जेव्हा ती एक्झाम होईल त्या एक्झाममध्ये त्या निकालामध्ये तुमचं नाव काय असणार आहे, दिसणार आहे. म्हणून लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या प्रश्नांवर योग्य पद्धतीने आन्सर घेऊन योग्य पद्धतीने उत्तर देऊन एक व्हिडिओ सुद्धा मी त्यासाठी बनवणार आहे. चला इथेच भेटतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.